पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटक आणि गोव्याला भेट देणार आहेत. सकाळी 11:30च्या सुमाराला कर्नाटकातील उडुपी येथील श्रीकृष्ण मठाला भेट देऊन लक्षकंठ गीता पारायणात ते सहभागी होणार आहेत. याशिवाय पंतप्रधानांच्या हस्ते कृष्ण गर्भगृहासमोरील सुवर्ण तीर्थ मंडपाचं उद्घाटन होणार आहे आणि पवित्र कनकाना किंदीसाठी तयार करण्यात आलेल्या कनक कवचाचं समर्पणही त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर ते गोव्याला जातील. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या 550व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात ते सहभागी होणार आहेत. मठ परिसरात उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम यांच्या 77 फूट उंचीच्या कांस्य पुतळ्याचं पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण आणि रामायण थीम पार्कचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी पंतप्रधान एका खास टपाल तिकिटाचं आणि स्मृती नाण्याचं प्रकाशन करणार आहेत. छत्तीसगडमध्ये नवा रायपूर इथं आजपासून